santosh deshmukh हत्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणालाही सोडणार नसल्याचे आश्वासन दिले आहे. तसेच आरोपींवर कडक कारवाई होणार असल्याचे सांगितले आहे. पोलिसांनाही या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शासनाने बीड येथील प्रकरणाची शासनाने गंभीर दखल घेतल्याचं सांगितलं. दौंड सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार बोलत होते. ते म्हणाले, पोलिसांनी आदरयुक्त दबदबा निर्माण केला पाहिजे. महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना 7 जन्म आठवले अशी कारवाई झाली पाहिजे. बीड येथील प्रकरणाची शासनाने गंभीर दखल घेतलेली आहे. या प्रकरणात कोण जवळचा आणि कोण बाहेरचा असं न करता आरोप सिद्ध झाल्यास संबंधितांवर कडक कारवाई करून कोणालाही माफी मिळणार नाही. या प्रकरणाची चौकशी न्यायालयीन आणि CID मार्फत सुरू आहे. राज्यात न भूतो न भविष्य असे यश महायुतीला मिळालं आहे. 5 वर्ष स्थिर सरकार राहणार असल्याने आमच्या सरकारला कुठलाही धक्का पोहोचणार नाही. विकासाची कामे जलद गतीने करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी स्वतः आम्ही तिघांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी मोठं बांधलेले आहे. भविष्यात शेतकऱ्यांना राज्यात सोलार मार्फत वीज दिली जाणार आहे. महाराष्ट्राचा विकास करीत असताना कुणीही राजकारण करू नये, किंबहुना राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन विकासाला हातभार लावला पाहिजे. दरम्यान लाडकी बहीण योजना सुरू करताना माझी राजकीयदृष्ट्या चेष्टा करण्यात आली होती. मात्र ही योजना सुरळीत सुरू असून भविष्यात कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही, असे आश्वासन समस्त महिला वर्गाला अजित पवारांनी दिले.